लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. भाऊ बहिणीच्या राहीला पाठी, बहीण जागली मानासाठी. भाऊ बहिणीच्या राहीला पाठी, बहीण जागली मानासाठी. बहुमतानी निकाल लावलाय ग, बहुमतानी निकाल लावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींनी पावर धावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. नवनवीन योजना आल्या, लाडक्या बहिणी आनंदी झाल्या. नवनवीन योजना आल्या, लाडक्या बहिणी आनंदी झाल्या. धागा विकासाचा ववलाय ग, धागा विकासाचा ववलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. गॅस शेगडी आली घरोघरी, पाईपलाईन आली दारोदारी. गॅस शेगडी आली घरोघरी, पाईपलाईन आली दारोदारी. एस टी प्रवास सुखाचा दावलाय ग, एस टी प्रवास सुखाचा दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींची इच्छा नवी, आया बहिणींना सुरक्षा हवी. लाडक्या बहिणींची इच्छा नवी, आया बहिणींना सुरक्षा हवी. त्याच्यासाठीच जोर हा लावलाय ग, त्याच्यासाठीच जोर हा लावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, लाडक्या बहिणींनी पावर दावलाय ग, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय, महायुतीचा झेंडा रवलाय. नमस्कार.
संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या मुळेच हे महायुतीचं सरकार सत्तेत आलेलं आहे. सर्व बहिणी ह्या सरकारच्या म्हणजे भावाच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि ह्या सरकारला अगदी भरघोस मताने, बहुमताने निवडून दिलं. आणि ह्या भावाने सुद्धा बहिणीला असा शब्द, बहिणींना असा शब्द दिलेला आहे की आमचं सरकार सत्तेत आलं तर पुढील पाच वर्ष बहिणींना ही योजना, लाडकी बहीण योजना अगदी नियमितपणे सर्वांना ह्या योजनेचा लाभ मिळेल. तर ह्या सरकारनं आम्हाला जो म्हणजे सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना जो शब्द दिलेला आहे तो पाळावा आणि सर्वच बहिणींना त्यांचं जे काही बहिणीचं जे काही हक्काचं जी काही ओवाळणी आहे ती पाच वर्ष सरकारनं द्यावी, ही योजना बंद करू नये, एवढीच या सरकारला विनंती आहे.